Ambernath मध्ये महायुतीचे दोन घटक पक्ष असलेल्या भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या सून अश्विनी सचिन पाटील या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. सदाशिव पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला असून त्यांची Ambernath शहराध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. यानंतर आज भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी सदाशिव पाटील यांची भेट घेत त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी युतीसाठी दोन्हीही पक्ष सकारात्मक असल्याची माहिती भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी दिली आहे. याबाबत वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मान्य असेल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर आपली भाजपासोबत युतीची तयारी असून वरिष्ठांच्या निर्णयानुसार काम करू, तसंच अश्विनी सचिन पाटील या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे Ambernath मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपा यांची युती होण्याची दाट शक्यता असून शिवसेना मात्र एकटी लढण्याची शक्यता आहे.
सर्वप्रथम मी अ, सदा मामांना अ, या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की आज या ठिकाणी सदाशिव मामा यांचं ओरिजिनल राष्ट्रवादी, अर्थात ज्याला कोर्टाने सुद्धा मान्यता दिली, ते आमचे अ, अजित पवार गट राष्ट्रवादी आणि आज त्यांचे Ambernath शहराचे शहराध्यक्ष म्हणून त्यांची काल पदनियुक्ती सुद्धा झाली. राहिला विषय युतीचा आहे, आम्ही तर सर्वच यु- अ, आम्ही सर्वच जेवढे आमचे मित्र पक्ष आहोत आम्ही एकत्रच आहोत. पक्षामध्ये अनेक अ, इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आले आहेत. शेवटी अ, तसंच राष्ट्रवादी अ, अजित पवार गटात पण विषय आहेत, तसंच अ, शरद अ, शिवसेना शिंदे गटात पण देखील तसाच विषय आहे. तो वरिष्ठांचा विषय राहील, काय करायचं काही नाही, परंतु एक या पक्षाचा कार्यकर्ता, एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून जोही पक्ष निर्णय घेईल आम्ही सर्वच त्या पक्ष त्या निर्णयाच्या पाठीशी त्या ठिकाणी.
गुलाबराव करंजुले पाटील हे आमचे जुने मित्र आहेत, राजकारणातले आमचे गुरु म्हणायला काय हरकत नाही मला. आप्पा जे आलेले आहेत ते मी अजितदादाची राष्ट्रवादी या गटात प्रवेश केल्यामुळे ते शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत. जर युती झाली झाली तर चांगलंच आहे, पण युती झाली तर वरचे लोक जो निर्णय देतील तो सदा मामाना आणि या आमच्या अजितदादा राष्ट्रवादीला मान्य असेल. आता राहिला प्रश्न, तुम्ही नगराध्यक्ष उमेदवार तुमचे कोण आहेत का? आता मी तर म्हणेन नगराध्यक्ष उमेदवार का नसावा, आमच्या घरातला सुद्धा एक उमेदवार आमची सून आहे, सचिनची मिसेस आहे. अजूनही इच्छुक असतील आमच्या या युतीमध्ये, अजून दोन चार दिवसामध्ये हा चित्र सुद्धा क्लिअर व्हायला काही हरकत नाही मला वाटतं.